नमस्कार मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला अश्विन घरी आल्यावर त्याला कल्पना पूर्ण आजी घरात घडलेले प्रकाराबद्दल सांगतात त्यामुळे अश्विन सुद्धा सायलीवर चिडतो सायलीला सत्य माहीत असतं तरी ती काहीच उलट बोलत नाही घरच्यांची बोल ऐकून तिला रडू येतात आणि ती तिच्या रूममध्ये जाऊन रडू लागते थोड्या वेळाने लगेचच अर्जुन येतो तेव्हा पूर्ण आजी आणि त्याला टोमणे मारू लागते तेव्हा अर्जुन सुद्धा तिला जशाच तशी उत्तर देतो रूममध्ये जातो तेव्हा त्याला सायली उदास बसलेली दिसते तो तिला कारण विचारतो पण ती काहीच सांगत नाही अर्जुन लगेच तिला म्हणतो की आपल्याला आता मधु भावना भेटायला जायचं आहे सायली खूप खुश होते दोघे जायला निघतात तेव्हा आजी आणि कल्पना पुन्हा एकदा त्यांना टोकत म्हणतात कि बायकोने चुकल्या केले असतील की आम्ही कसं तिला किचन मध्ये जाऊ दिलं नाही म्हणून आता तिच्यावर पैसे उधळायला बाहेर जात असणार तेव्हा अर्जुनला घरात काय अर्जुन ते कळतं पण तो सांगतो की माझ्या बायकोनं मला काही सांगितलं नाही आणि हो आता तुम्ही सांगितलंच आहे तर मी तिला घेऊन बाहेर जेवायला जातो अर्जुनने दिलेले हे उमरटपानाचे उत्तर घरात कोणालाच आवडत नाही तितक्यात प्रिया अश्विनला जाळ्यात ओढण्यासाठी मेसेज करून इमोशनल ब्लॅकमेल करत असते त्याला सतत वाटत असतं की प्रिया स्वतःच्या जीवाचा काहीतरी बरं वाईट करेल तो तिला लगेच फोन करून समजावतो तेव्हा ती त्याच्याशी नाटकी स्वरात बोलवे लागते तो मला शपथ घातली आहेस म्हणून मी माझ्या जीवाचा काही बरं वाईट करणार नाही असं बोलून त्याला स्वतःच्या जाळ्यात ओढत असते दुसरीकडे सायल्याने अर्जुन मधुभाऊंना भेटायला जातात अर्जुन म्हणतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे केस संदर्भात तेव्हा मधुभाऊ त्याला खुचकपणे बोलतात की माझी केसचा तुमच्याशी काही संबंध नाही जे काही बोलायचं असेल तर माझ्या वकिलांशी म्हणजे जोशी वकिलांशी बोला यावर अर्जुन त्यांना म्हणतो की मला माहित होतं तुमचा माझ्यावर विश्वास आहे मग तो जोशी वकील आणि मेहमतचा व्हिडिओ मधुभाऊंना दाखवतो तो, तो पाहिल्यावर मधुभाऊंच्या पायाखालची जमीन सरकते आपण ज्याच्यावर इतका विश्वास ठेवला तो महिपातचा माणूस आहे हे मधुभाऊंच्या आकलन पलीकडलं असतं ते चिडून बोलतात की मी आताच्या आता जोशींना जाब विचारतो तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो की तुम्ही आता असं काही करू नका ना नाही तर त्यांना संशय येईल खूप माणूस आहे तो त्याच्या मुलीला वाचवण्यासाठी सांगितलं की तुम्ही सही करायला जाऊ नका तरी त्याच ऐकच नाही तुम्ही न ना चुकता रोज पोलीस स्टेशन मध्ये जाऊन सही करायची सायली मधुभाऊन बोलते की तुम्ही जेव्हा यांच्याकडून तुमची केस काढून घेतली तेव्हा दुसरा कोणताच वकील तुमची केस घ्यायला तयार नव्हता तेव्हा हात जोशी वकील स्वतःहून तुमच्याकडे आलेला कारण तो महिपतने तुमच्याकडे पाठवलेला याला कधी तुमची मदत करायची नव्हती तर तुमचा काटा काढायचा होता मधुभाऊ फारच खजील झालेले असतात अर्जुन आपण कसे वागलो याचा त्यांना पश्चाताप होत असतो अर्जुनशी माफी मागतात अर्जुन सुद्धा त्यांना वचन देतो की मी काही झालं तरी तुम्हाला या केसमधून सही सलामत बाहेर काढील त्यानंतर कुसुम साहिली आणि अर्जुनला ओवाळते दुसरीकडे प्रिया सगळ्यांशी तुसडेपणाने वागत असते तेव्हा प्रतिमा तिला ओरडते की तुझं काय चालू आहे स्वतःच्या भावनांना आवर घाल तुझं लग्न मोडले याचा खापर तू घरच्यांवर फोडू नकोस तेव्हा प्रिया प्रतिमाच्या अंगावर ओरडू लागते प्रतिमा तिला समजवते की की कोणत्या तरी शब्दांच्या आधारवर जबरदस्ती केलेलं लग्न हे कधीच टिकणारं नव्हतं अर्जुनचं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं प्रतिमा आणि सायली अगदीच सेम उच्चार बोलत असतात हे प्रियाला जाणवतं त्यामुळे ती मनातल्या मनात बोलते की प्रतिमा आपल्यावर भारी पडायला लागली आहे ते अजून काही करायच्या आधी तिचा काटा काढला पाहिजे मित्रांनो असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून नक्की दाबा